गरम गरम उकळत्या पाण्यामध्ये पोहे आणि मुरमुरे टाकून तर पहा. या उकळत्या पाण्यात पोहे आणि मुरमुरे टाकून एकदम भन्नाट पदार्थ तयार होणार आहे. अहो, एक घास खाल्लात ना तर पुन्हा पुन्हा खात राहाल, तुमचे हात थांबणारच नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अतिशय वेगळा, कधीच कोणीच न केलेला हा पदार्थ आज तुम्ही करून पहा. घरातल्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी बोटं चाटत खातील असाच हा पदार्थ तयार होणार आहे. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी आहे आणि चविष्टसुद्धा आहे. पाहुण्यांसाठी सुद्धा नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. पहा, या रेसिपीसाठी आपल्याला जे रेग्युलर पोहे असतात ते घ्यायचे आहेत आणि भेळीमधले जे मुरमुरे असतात ते घ्यायचे आहेत. ज्या लाह्या येतात ना त्या तुम्ही इथे घेऊ शकता. पहा, आता काय करायचं, इथे मी एक ग्लासालाही कमी इतपत पाणी घेतले. हे पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. छान ह्याला उकळी काढायची अशा पद्धतीने. पहा, मस्त अशी पाण्याला उकळी आली की हे मुरमुरे आणि पोहे या पाण्यामध्ये घालून घ्यायचे अशा पद्धतीने. गरम गरम पाण्यातच आपल्याला हे पोहे आणि मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवर हे सतत हलवत पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. बरं, ह्या सगळ्या प्रोसेसला फक्त अर्धा मिनटं लागतो, जास्तीत जास्त 1 मिनटं लागू शकतो, पण अर्ध्या मिनटात पाणी आटलं जातं, कारण की पोहे आणि जे आपल्या लाह्या आहेत त्या पटकनी पाणी शोषून घेतात. जर तुमच्याकडे लाह्या नसतील, हे मुरमुरे नसतील तर तुम्ही फक्त पोह्यांपासून सुद्धा हा पदार्थ नक्कीच करू शकता. इथे मी दोन्हीही पदार्थ समप्रमाणामध्ये घेतलेले आहेत. तर पहा, आता पाणी आटेपर्यंत हे सर्व छान असं शिजवून घेतलं.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
इथे फास्ट गॅसवरच आपल्याला पाणी आटेपर्यंत हे शिजवायचं आहे. पहा, अशा पद्धतीने छान घट्ट होऊन द्यायचं, यामध्ये खूप प्रमाणात पाणी ठेवायचं नाही आहे. आता हे बऱ्यापैकी असं आटलं गेलं ना की मी गॅस मीडियम केलेला आहे आणि फक्त एक अर्धा मिनटं अशा पद्धतीने हे मॅश करून घेते. आता आपण हे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. पहा, गरम गरमच आहे. अशा पद्धतीने मी हे इथे काढून घेतलं. बरं, अजून एक महत्त्वाची गोष्ट, पोह्यांसोबत तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा रव्याचासुद्धा वापर करू शकता जर तुमच्याकडे मुरमुरे नसतील तर.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर मध्ये मध्ये टिप देणार आहे, तुम्ही कोणती गोष्ट करू शकता, कोणती गोष्ट नसेल तर काय करू शकता. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा पदार्थ रिक्वेस्ट करते असं समजा, पण नक्कीच करून पहा, सगळ्यांना खूप आवडणार आहे, अगदी भन्नाट होतो अशा पद्धतीचा आहे. इथे मी 3 उकडलेले लहान लहान बटाटे घेतलेले आहेत, हे मी किसून घेते. जर उकडलेला बटाटा नसेल कच्चा बटाटा वापरू शकता, पण जर तुम्ही कच्चा बटाटा असा किसून घालत असाल, बारीक किसणीने किसून घाला आणि न विसरता कच्चा बटाटा वापरल्यानंतर यामध्ये 4 चमचे बेसन पीठ घालायला विसरू नका, तर आपल्या या पदार्थाला बाइंडिंग छान येईल. जर तुम्ही उकडलेला बटाटा वापरताय तर तुम्हाला बेसन पिठाची गरज पडणार नाही, पण जर कच्चा बटाटा वापरताय तर प्लीज त्यामध्ये आवर्जून बेसन पीठ घाला. आता इथे ठेचलेला लसूण घातला, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि 1 मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घातलेला आहे. त्याचबरोबर एक छान अशी एक फोडणी तयार करूया. गरम तेलामध्ये सगळ्यात आधी जिरं घालायचं, पांढरे तीळ घालायचे भरपूर असे, त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं कट करून घातलेली आहेत आणि थोडंसं हिंग आवर्जून घाला, कारण यात बटाट्याचा वापर केलेला आहे. आता थोडीशी हळद घालूया, सोबतच लाल तिखट घालायचं, मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे लाल तिखट बेतात घाला. त्यानंतरनं धना पावडर घातली मी इथे गरम तेलामध्येच. आणि इथे पहा, माझ्याकडे मिरे पावडर आहे म्हणून मी घातली आहे, जर नसेल नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. गरमागरम फोडणी छान अशी यावरती घालून घ्यायची, अगदी मस्त घरभर सुगंध दरवळतो ज्यावेळेस आपण ही फोडणी या बॅटरमध्ये घालून घेतो. आता हे सर्व छान एकजीव करून घेऊया. पहा, स्पूनच्या साहाय्यानेच करते म्हणजे कसं हाताची जास्त आग होणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे सर्व छान मिक्स करून घेते. बऱ्याचशा गोष्टी मध्ये मध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा. बरं हां, आत्तासुद्धा तुम्ही हे मिक्स केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की जरा बाइंडिंग कमी वाटते किंवा चिकटपणा कमी वाटतोय, तुम्ही थोडंसं बेसनपीठ यामध्ये 1-2 चमचे बेसनपीठ वापरू शकता. मी वापरणार नाही आहे, मला हे परफेक्ट वाटते. पहा, आता इथे मी थोडंसं मीठ घातलं, थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेतलं. आणि आता मीठ घातल्यानंतर हे एकदा हाताने असं छान असं मळून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित असं लागलं जाईल. पहा, अशा पद्धतीने मी छान मळून घेतलं. बरं, आता या पदार्थाचं तुम्ही काय काय करू शकता किंवा हे जे बॅटर आहे याचं काय काय करू शकता ना ते सांगते, आणि आपण काय करणार आहोत ते सुद्धा सांगते. पहा, अशा पद्धतीने तुम्ही ह्याची टिक्की करू शकता. बरं, ही कसल्याही बॅटरमध्ये बुडवायची गरज नाही आहे, ही टिक्की डायरेक्ट तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने तुम्ही याचे बॉल्स करूनसुद्धा आहे ना, जे कॉर्नफ्लॉवरची आपण नेहमी स्लरी करतो ना, त्या स्लरीमध्ये डीप करून ब्रेड स्क्रममध्ये घोळवून हे सुद्धा बॉल्स तुम्ही तळू शकता किंवा अशा पद्धतीने ह्याला आकार देऊन हे सुद्धा तुम्ही तळू शकता. कॉर्नफ्लॉवरमध्ये स्लरीमध्ये बुडवून त्यानंतरनं तळून घ्यायचे. पण आज मी तळणीचे पदार्थ करणार नाही आहे, थोडं हेल्दी करूया म्हणून मग न तळता हा पदार्थ करायचा आहे. पहा, इथे मी पॅनला थोडं तेल लावून घेतलं, तेलाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता.
व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने हाताने हे छान असं थापून घेणार आहे. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि मग थापायचं, म्हणजे मग हाताला जास्त चिटकत नाही. बरं, हे थापताना खूप पातळ थापायचं नाही आहे आणि अगदीच जाडही थापायचं नाही आहे. पहा, आता मी ज्यावेळेस थापते त्यावेळेस थोड्याशा अशा साईडनी चिरा वगैरे पडतात ना, तर हे पडणारच आहे, त्याला आपण काही करू नाही शकणार, ते पडणारच आहे. अशा पद्धतीने मी हे छान थापून घेतलं. मीडियम फ्लेमवरती ह्याला होऊन द्यायचं आहे. व्यवस्थित अशी खालची साईड जेव्हा भाजली जाईल ना तेव्हाच ह्याला पलटी करायचे. जर तुम्ही लवकर पलटी करायला गेलात तर हे तुटू शकतं, त्याची काळजी घ्यायची आहे. आणि जर पहिलंच धिरडं करताना जर समजा तुटलं, आता मी तुम्हाला दाखवते हे तुटलेलं नाही आहे, त्यामुळे मी यामध्ये बेसन पिठाचा वापर केला नाही आहे. पण जर तुमचं पहिलं धिरडं पलटी करताना जर तुटत असेल, खालून छान भाजलं गेलं तरीसुद्धा जर तुटत असेल ना, तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी हे पलटी करून घेतलेलं आहे आणि छान असं थोडंसं वरतून पुन्हा प्रेस करून घेते. मस्त असं पहा, खालच्या साईडने सुद्धा हे होऊन देणार आहे. तुम्ही तेल बटर काहीही लावून हे छान असं दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचं आहे, जसं इथे मी भाजून घेतलेले. आता हे आपण काढून घेऊया. पहा, असं जाळीदार भांड्यात काढून घ्या. स्टीलच्या एखाद्या जाळीदार भांड्यात काढून घेतलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने काढलं तरी चालेल. संपूर्ण तयार झाल्यावरती बघा तुम्हाला दाखवतीये, यामध्ये 4 आपले असे पराठे तयार झालेले आहेत. बरं, ह्याला तुम्ही पराठे म्हणाल की थालीपीठं की आणखी काही, ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. खायला एवढे मस्त होतात ना, खरं सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही एकदा ही रेसिपी केली ना परत परत कराल याची पूर्ण गॅरंटी आहे. जेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल ना त्यानंतर ना मला कमेंट करून सांगा की ताई आम्ही केली आणि तुम्हाला मेन म्हणजे आवडली की नाही ते सुद्धा कळवा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. खरं सांगतेय, खूप भारी झालेला, नक्कीच एकदा करून पहा. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.